नमस्कार, मी योगेंद्र जोशी. आपण पाहत आहात NDB news world. मित्रांनो, तुमच्या मनात आलं आणि तुम्ही जाहिरात प्रसिद्धीला देऊन टाकली असं यापुढे करता येणार नाहीये, कारण यापुढे व्यक्तीला किंवा संस्थेला जाहिरात द्यायची झाल्यास त्याने आधी स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. होय, सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसलं घोषणा प्रमाणपत्र असल्याशिवाय कोणत्याही टीव्ही चॅनलने, रेडिओ स्टेशनने किंवा प्रिंट अथवा डिजिटल मीडियाने कोणतीही जाहिरात प्रसारित अथवा प्रकाशित केली तर तो थेट गुन्हा ठरू शकतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने यासंबंधी तसे निर्देश जारी केले आहेत. आवश्यक स्वघोषणा प्रमाणपत्राशिवाय म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट विना प्रसारित केलेली अथवा प्रकाशित केलेली कोणतीही जाहिरात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं उल्लंघन करणारी असू शकते आणि CTN कायदा 1995 आणि इतर संबंधित कायद्यांनुसार कारवाईच्या कक्षेत येऊ शकते असं त्यात स्पष्ट म्हटलं आहे. 18 जून 2024 नंतर प्रसिद्ध होणाऱ्या सर्व नवीन जाहिरातींसाठी सर्व जाहिरातदार आणि जाहिरात देणाऱ्या एजन्सींनी स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करण्याची ही आवश्यकता अनिवार्य करण्यात आली आहे. ही पण विशेषत्वाने लक्षात घेण्याची बाब आहे. 18 जून पासून हा नियम अंमलात येणार आहे. ग्राहकांच्या हिताचे रक्षण व्हावे आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींचा प्रसार रोखला जावा यासाठी ही उपाययोजना करण्यात आली आहे. मात्र संबंधितांनी ही नोंद घ्यावी की वर्गीकृत वैयक्तिक जाहिराती, वैधानिक जाहिराती, सार्वजनिक माहिती सूचना, निविदा आणि सार्वजनिक कार्याशी संबंधित जाहिराती वगळता अन्य सर्व जाहिराती स्वयंघोषणा प्रमाणपत्राच्या कक्षेत समाविष्ट आहेत. तथापि ग्राहक उत्पादन आणि सेवाशी संबंधित वर्गीकृत जाहिराती स्वयंघोषणा प्रमाणपत्राच्या कक्षेत येतील असं या आदेशपत्रात स्पष्ट म्हटलेलं आहे. या संदर्भात प्रसारित करण्यात आलेल्या शासकीय पत्रात नेमकं काय नमूद केलं आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. खाजगी उपग्रह आधारित TV channel, FM radio station यांना हा आदेश बंधनकारक राहील. प्रेस आणि नियतकालिकांची नोंदणी अधिनियम 2023 अंतर्गत नोंदणीकृत वृत्तपत्रांना तसंच डिजिटल मीडियावर बातम्या आणि चालू घडामोडी सामग्रीचे प्रकाशन करणाऱ्यांनाही बंधनकारक राहील. याचबरोबर ऑनलाईन क्युरेटेड सामग्रीच्या म्हणजे OTT प्लॅटफॉर्मच्या प्रकाशकांना सुद्धा बंधनकारक राहणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियावरील दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींचा प्रसार रोखण्यासाठी दिनांक 7 मे 2024 रोजी WPC क्रमांक 645/2022 IMA आणि ANR मध्ये एक आदेश पारित केला. जाहिरातदार अथवा जाहिरात देणारी एजन्सी यांचे अधिकृत प्रतिनिधी यांना हे प्रमाणपत्र TV channel, radio station येथून प्रसारित करण्यापूर्वी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या म्हणजे MIBच्या ब्रॉडकास्ट सेवा पोर्टलद्वारे सादर करणं आवश्यक राहील. सर्व प्रसारकांना, प्रकाशकांना या आवश्यकतेचे काटेकोर पालन करणे आणि जाहिरातदाराने वैध स्वघोषणा प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय कोणतीही जाहिरात प्रसारित अथवा प्रकाशित करू नये असे निर्देश स्पष्टपणे देण्यात आलेले आहेत. आवश्यक स्वघोषणा प्रमाणपत्राशिवाय प्रसारित केलेली अथवा प्रकाशित केलेली कोणतीही जाहिरात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं उल्लंघन करणारी असू शकते आणि CTN कायदा 1995 आणि इतर संबंधित कायद्यानुसार योग्य कारवाई करण्याला पात्र ठरू शकते, असेही शासकीय आदेशात स्पष्ट सूचित केलेले आहे.